आपण चाललो johe गावामध्ये प्रणव आर्ट्समध्ये. आपल्या लोकांचे व्यवसाय दाखवण्याचा जास्त प्रयत्न करत असतात.
ते एकदम क्लास असतात इथे, मूर्तीचा काय विषयच नाही.
एवढा सजवलाय ना का तुम्हाला खरंच दगडूशेठ गणपतीची आठवण येईल. ही कृष्णाच्या रूपातली मूर्ती बघताय.
प्रणव आर्ट शॉपवरून दादाला एक छोटीशी बाप्पाची मूर्ती.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं एका नवीन कंटेंटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत पेणचे सुबक सुंदर गणपती पाहायला, म्हणजे आपल्या जोह्याला. एकदा का दादर गाव आला का तिथून आपल्याला समजतं की गणपती जवळ आले. गणपती तुम्हाला चारही भोवताली तुम्हाला गणपती गणपती दिसतील. गावाच्या म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला फक्त गणपती आणि गणपतीच पाहायला मिळतील. वेगवेगळे आणि भारी भारी गणपती तुम्हाला इकडं पेणचे, म्हणजे या गणपतींचा विचार केला तर इथून एक्सपोर्टसुद्धा बाहेर होतात गणपती. पूर्ण महाराष्ट्रभर इथून गणपती जातात. आणि का जातात तर ते आपण बघूया, या मूर्ती बघूया, या गणेश मूर्ती बनवण्याची पद्धत बघूया, ते कसे बनवतात ते बघूया. तर चला आता आपण चाललो johe गावामध्ये प्रणव आर्ट्समध्ये. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर मंडळी आपण बघतोय, आपण पोचलोय आता pen जोहेला. समोरच बघताय प्रणव आर्ट आणि आपल्याला जायचं प्रणव आर्टमध्ये. तर बघताय प्रणव आर्ट हा त्यांचा असा शॉप असणार आहे आणि इथं तुम्हाला जसे पाहिजे म्हणजे ज्या पद्धतीचे गणपती पाहिजे, किती किती सुंदर सजवून गणपती पाहिजे ते तुम्हाला इथून भेटतील. इथल्या गणपतींची खासियत आहे की तुम्ही कुठेही जा, तुम्हाला प्रणव आर्ट जर नाव घेतलात ना तर त्यांना सांगेल का हा गणपतींची क्वालिटी काय असतात, गणपती कसे असतात, सुबक आणि सुंदर गणपती असतात. तर चला मी तुम्हाला एक एक करून पूर्ण गणपतींची माहिती, कशा पद्धतीचे गणपती, कसे सजवलेले गणपती, कुठल्या टाईपमधले, कुठल्या अवतारामधले सगळे गणपती मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आणि या व्हिडिओची मजा घ्या आणि लवकरात लवकर बुकिंग करा. ज्या नंबरवर तुम्हाला दिसते नंबर, नंबरवर लवकरात लवकर बुकिंग करा, तेव्हा तुम्हाला भेटेल, कारण लवकरच इथले गणपती पूर्ण बुक होतात. तर चला आपण एक एक करून सगळे गणपती दाखवू. प्रणव आर्टमध्ये आपला आळबळनंतर स्वप्नील सोबत असणार आहे. स्वप्नील, तुम्ही काय बोलता, बरं आहेस ना?
ठीक दादा,
दोन वर्षापूर्वी भेटलेलो आपण.
नक्की नक्की तुझा एक सपोर्ट भरपूर असतो खरंच.
प्रत्येकाला माहिती आहे की आपण प्रमोशन म्हणजे प्रमोशन नाही करत, आपण आपल्या लोकांचे व्यवसाय दाखवण्याचा जास्त प्रयत्न करत असतो. त्याच्यामधून मी कधी काय घेतलाय, आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण कोणाकडनं काय घेत नाही. आणि गणपतींचे जर आपण प्रमोशनचे पैसे घेतले तर फायदा काय? मी फक्त याला कॉल केला का आज आपला एक गणपतींची व्हिडिओ बनवायची आहे, कारण आता तो येणारा ट्रेंडिंग विषय आहे. तर गणपतीची व्हिडिओ तर ठीक आहे, लगेच कुठं होता माहिती नाही, लगेच हजर झाला. आणि आता मी आलो इथं शॉपला, म्हणजे आपला हा प्रणव आर्ट्समध्ये. प्रणव आर्ट्समध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या पद्धतीचे गणपती असतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
सर्व एकदम व्यवस्थित डिटेल्समध्ये दाखवणार आहे, बघा आणि या गणपतींच्या व्हिडिओचा आनंद घ्या. सध्या बघताय भरपूरच गणपती डिस्प्लेसाठी इथे यांनी ठेवले आहेत. भरपूर गणपती आहेत आणि तुम्हाला भारी भारी गणपतीचे डेकोरेट केलेले गणपती आहेत ते तुम्हाला इथं पाहायला मिळतील. अतिशय सुबक आणि सुंदर गणपती, म्हणजे तुम्ही बघताच क्षणी तुम्ही त्या गणपतीच्या मूर्तींच्या प्रेमात पडा, असे एवढ्या सुंदर मूर्ती तुम्हाला इथं बघायला भेटणार. तर चला मस्त एक एक करून मी तुम्हाला पूर्ण गणपती दाखवणार आहे. समोरून एकदम मोठ्यापासून लहानापर्यंत सर्व गणपती तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
आपण गौराईपासूनच करायची.
ठीक आहे, चल तू बोलशील दाखवशील ते. चला तुम्ही गौराई बघताय, गौराई जबरदस्त एकदम सजवल्या.
एका
गौराईची कशी मागणी म्हणजे आली
गौराईची मागणी असतं आता घरातल्या मावशीच्या पाच गौराई असतात. पण हा बनवायचा प्लॅन नव्हता, परंतु आता आपला शॉप पण एवढा प्रसिद्ध आहे तर त्याच्यामुळे ते गौराई आपल्या शॉपमध्ये पाहिजेत.
तुमच्या घरी? आणि गौराई खरंच सांगतो मला, गौराई बघताय एकदम सुंदर सुंदर गौराई बनवल्या.
तीन फुटामध्ये पहिला घेऊया, नंतर मग अडीच दाखवू, नंतर दोन फुटामध्ये दाखवू.
चला तीन फुटामध्ये मूर्ती बघताय तुम्ही,
स्वामीच्या स्वरूपात आहे.
ही स्वामींच्या स्वरूपातली मूर्ती आहे. आणि अजून भरपूर काही मूर्ती आहेत. या कुठल्या आहेत ते जरा सांगशील?
ही पण तीन फुटामध्ये शिवरेकर
कुठल्या आहेत या?
शिवरेकर आहे, शिवरेकर बाप्पा नाव आहे. शिवरे.
शिवरेकर बाप्पा. आणि ती कुठली आहे?
ही त्रिशूळ टाईप मध्ये आहे तीन फुटामध्ये, नित्य त्रिशूळ टाईप. हे तीन फुटामध्ये टिटवालाच्या स्वरूपात बाप्पा आहेत. हे हे माऊली आहे तीन फुटामध्ये.
तर इथं भरपूर कस्टमर सुद्धा आहेत. दादा कुठून आले तुम्ही?
रासायनिक.
रासायनिक वरून. मग दरवर्षी इकडनंच गणपती येतात, कुठून येतात?
हो, दरवर्षी इकडनं.
कशा मूर्ती कशा वाटल्या एकदम म्हणजे इथं?
मूर्ती एकदम क्लास असतात इथे, मूर्तीचा काय विषयच नाही. प्रणव आर्ट म्हटल्यानंतर
मी मी नेहमी सांगतो तुम्हाला थोडीशी माग पडेल, पण मूर्ती बघाल, मूर्ती सजावट बघाल, भारीच असेल.
नाही पण महागचा खर्च पण असतो.
हा महागचा विषय नाही, प्राईजमध्ये कॉम्प्रोमाइज कराल तर मूर्ती अशी भेटणार नाही तुम्हाला कुठेच.
काय बोलता?
मी कस्टमरना सांगतो की महागचा नाही तेवढा आपण मूर्ती पण आपली महाग असतो आणि तेवढा आपण खर्च पण आपला तेवढा असतो, त्याच्यामुळे मूर्ती आणि काम पण तसं प्रॉपर असतो आपला.
तर ॲक्च्युली काय आहे ना, इथं जर बघितलं तर या ज्या मूर्ती आहेत ना प्रणव आर्ट्समधल्या, त्या तुम्हाला म्हणजे डायमंड बोला किंवा ज्वेलरी वर्कनं किंवा भरपूर जसे धोतर वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेले असतात, त्याच्यामुळं ते ऑलरेडी त्याची कॉस्ट वाढलेली असते. तुम्हाला मूर्ती तेवढ्या एकदम सुबक आणि सुंदर असतात म्हणून ते थोड्या महाग असतात, पण मूर्ती एकदा बघलात तर शंभर टक्के प्रेमात पडा, एवढ्या भारी मूर्ती असतात. तर आपण तीन फुटाच्या मूर्ती बघतोय आणि अजून आपला स्वप्नील दाखवतोय भरपूर टाईपच्या इथं वेगळ्या सजवलेल्या एकदम सुंदर सुंदर मूर्ती आहेत.
ही साडेतीन फुटाची माऊलीच्या स्वरूपात मूर्ती आहे. हे पण तीन फुटामध्ये पेशवा.
ही दरवर्षीप्रमाणे श्रीमंत दगडूशेठ आपल्याकडे दोन फुटामध्ये, तीन फुटामध्ये, चार फुटामध्ये पण मूर्ती असते. ही सोपा निकेट म्हणजे बाप्पा नाव आहे, तीन फुटामध्ये आहे. ही पण सिंगल लोड असे बाप्पा नाव आहे. ही पण तीन फुटाची मूर्ती आहे.
ओपन चौरंग.
हा, तीन फुटामध्ये,
आता आपण बघितल्या त्या तीन फूट होत्या आणि या अडीच फूट आहेत.
तीन फुटाच्या अडीच फुटाचा.
बघताय अडीच फूट.
हा अडीच फुटाचा सोपा, सोप्यावर बसलेली मूर्ती आहे. हे ओपन चौरंग आहे, म्हणजे बाप्पा नाव प्रत्येक गणपती बाप्पाला वेगवेगळे नाव आहेत, त्याच्यामुळे आता काही बाप्पा एकाचं पण नाव वेगळे आहेत. ही अडीच फुटाची ओपन चौरंग बाप्पा आहे. हा अडीच फुटामध्येच आहे निकेट चौरंग, निकेट टिटवाला आहे. हा पण अडीच फुटामध्ये गट्टू असे बाप्पा नाव आहे, अडीच फुटामध्ये आहे. हा आहे ओपन चौरंग अडीच फुटामध्ये आहे.
आपण अडीच फूट बघितल्या, तीन फूट बघितल्या मूर्ती. आता इकडं बघू दोन फुटाच्या अतिशय सुंदर सुंदर मूर्ती तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर बघताय दोन फुटा दोन फुटामध्ये मूर्ती आहेत.
ही पण डबल सी आहे, दोन फुटामध्ये आहे, डबल सी आहे. ही दोन फुटामध्ये सिंगल लोड असे बाप्पा नाव आहे. तुम्ही काढून घ्या. हे पण कमलावर बाप्पा बाप्पा बसले, कमल ओपन असे बाप्पा नाव आहे दोन फुटामध्ये. हा पण एक ओपन चौरंग, म्हणजे चौरंगावर बसलेला बाप्पा आहे दोन फुटामध्ये.
या बघताय दोन फुटाच्या ज्या मूर्ती दिसत आहेत ना, दोन फुटाच्या मूर्ती तुम्हाला मेन म्हणजे मखरामध्ये सजवायला जास्त भारी पडतात. कारण का तर त्यांना आपल्याला व्यवस्थित सजवता येतं, हार फुल लावायला पण एकदम व्यवस्थित पडतं.
ही आपण मगाशी बोलून दगडूशेठ आपण दोन फुटामध्ये भरपूर ट्रेंडिंगमध्ये चालतोय हा दगडूशेठ.
ही मूर्ती
हा दगडूशेठ, दगडूशेठची दरवर्षी मूर्ती चालतोय, कारण की कस्टमर पुण्याचे.
दगडूशेठ कसा आहे, दगडूशेठ गणपती बोलल्यानंतर श्रीमंत गणपती आणि जास्त दरवर्षी ट्रेंडिंगला गणपती असतं.
नाही दगडू नाही दगडूशेठ, टिटवाळा, लालबाग हे रेग्युलरचेच गणपती आहेत ते पाय.
हां, नॉर्मल लोकांना माहिती असलेल्या नावं माहिती असलेल्या मूर्ती आहेत त्या.
आता प्रत्येकाची चॉईस काय असतो, कोण दगडूशेठ फिक्स करतो, कोण टिटवाला फिक्स मानतो, कोण लालबागचा कोणाला फिक्स. हे तीन मूर्त्या फिक्स रेग्युलर चालतात.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे दरवर्षी जे मांडत आले परंपरेप्रमाणे तेच मांडत राहतात.
हा ते हा तेच मानतात. आता आपण ओपन चौरंग आहे बाप्पा दोन फुटामध्ये. आपण दोन फुटामध्ये ओपन चौरंग असं बाप्पा नाव आहे. हे पण दोन फुटामध्ये सिंगल लोड असे बाप्पा नाव आहे दोन फुटामध्ये. आणि आपल्या शॉपमध्ये एक दीड फुटाची दगडूशेठ श्रीमंत, तर सर्वांना आपण कपडा मारलाय, पण याला सर्व गोल्डन दागिना असे जो ओरिजिनल दगडूशेठ आहे तसंच बनवलंय आपण, एक युनिक बनवलंय.
बघा ये याला एवढा सजवलाय ना का तुम्हाला खरंच दगडूशेठ गणपतीची आठवण येईल. खूप सजवला या गणपतीला. डायरेक्ट दगडूशेठची मूर्ती बनवली बघते, पूर्ण पूर्ण अशी सजवली मूर्ती आहे बघा.
पूर्ण सोना.
हा पण दोन फुटामध्ये ओपन चौरंग असं बाप्पा नाव आहे. ही बालमूर्त आहे दोन फुटामध्ये. दोन फुटामध्ये शिवरेकर असे बाप्पा नाव आहे. दोन हा दोन फूट दोन फूट.
हे का शिवरेकर बाप्पा, ही भारी मूर्ती दिसते बघा.
ही अघोरी असं आता नवीनच आहे, म्हणजे या वर्षी बनवलेलं आहे. अघोरी असं बाप्पा नाव दिलंय.
तर
युनिक काहीतरी आहे, म्हणजे अलगच आहे गणपती बाप्पा. हे लालबागचा राजा दोन फुटामध्ये.
हे लालबागचा राजा बोलल्यानंतर हे काय नेहमीची ट्रेंडिंगला असलेली, दरवर्षी जी लोक मांडतात ती परत परत रिपीट करतात का दरवर्षी एकच मूर्ती मांडतात?
हा दरवर्षी. ही दोन फुटामध्ये गट्टू असे बाप्पा नाव, दोन फुट आहे गट्टू.
गट्टू बाप्पा.
हा ही पण दरवर्षी चालते कृष्णाच्या अवतारामध्ये.
आणि ही हा ही दरवर्षी असते ना, आणि मूर्ती लोकांना जाम पसंत आहे ही.
मूर्ती पण छान आहे ती.
काही कैची
हा कैची जे राऊंड मध्ये आहे ना,
हम्म मस्त भारी आहे पण मूर्ती. सिंगल लोक
दोन फुटामध्ये. हा सिंगल लोक. ही पण दोन फुटामध्ये बालमूर्ती आपली चौरंगावर बसलेली. तिरुपती दोन फुटाची, म्हणजे आपले तिरुपतीच्या स्वरूपात आहे दोन फुट. हे पण वेलिंग आहे दोन फुटामध्ये. पेशवा आहे दोन फुटामध्ये.
पेशवा
हे पण दरवर्षी चालतो पेशवा.
मूर्ती भारी आहे ना, त्याच्यामुळे लोक घेतात. आणि ही गौराईची बघताय, जबरदस्त मूर्ती आहे गौराईची. आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, आतमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या डिझाईनच्या मूर्ती आहेत, म्हणजे व्यवस्थित सजवल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीने सजवलेल्या, म्हणजे जसं मग डायमंड वर्कमध्ये एकदम जबरदस्त मूर्ती दिसतात, दागिने एकदम भारी भारी घालून मूर्तींची सजावट केलेली आहे. ही कृष्णाच्या रूपातली मूर्ती बघताय, काय सुंदर मूर्ती बनवलेली आहे. या ज्या सगळ्या मूर्ती बघताय, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्यातली कुठली जर मूर्ती आवडली तर तुम्ही त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट, खाली जो नंबर आहे त्याला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा आणि चौकशी करा. ही मूर्ती तुम्ही इथे यायची पण, म्हणजे तुम्ही तिथे इथं बुकिंग पण करू शकता, ऑनलाईन बुकिंग करू शकता, फोन करून सुद्धा बुकिंग करू शकता. आणि तो तुम्ही जर डिस्प्लेचा शॉप बघितला तिथे बघताय हा त्यांचा इथं गोडाऊन असणार आहे. म्हणजे तुम्हाला भरपूर भरपूर गणपतीच्या वेगवेगळ्या डिझाईन किंवा गणपती इथं तयार करतात, हा त्यांचा कारखाना आहे. तर बघू थोडाफार कारखान्यामध्ये जाऊन आपण काय काय असणार आहे, कसं कसं बनवतात ते थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघा, इथं पूर्ण गणपतीच्या आखणीचं काम केलं जातं कारखान्यामध्ये.
त्या साईडला तिकडं आपण आखणी बघितली असेल आणि इकडं ज्वेलरी बघताय. हा मित्र आहे आपला. मित्रा, नाव कसं?
नियत.
काय करतो तू?
ज्वेलरी करतोय.
ज्वेलरी बनवतोस तू? सोनार आहे, म्हणजे हा कारखान्यातला सोनार आहे. हे बघा, मस्त मस्त डिझाईन बनवतोय स्वतः. म्हणजे हे म मटेरियल आणता तुम्ही आणि मग इथंच डिझाईन करता का सगळा? मस्त रे, कडक. बघताय पूर्ण या ज्या अशा डिझाईन केलेल्या दिसतात, डायमंड वर्क वगैरे किंवा दागिने, ते सगळे इथेच डिझाईन करतात. आता सध्या धोतरचं काम चालू आहे. धोतर बनवायचं, धोतरला डायमंड डायमंड वर्क आणि दागिने लावायचं काम चालू आहे. तर बघता इथं प्रणव वर्ल्डची ज्या तिकडं आपण एक दोनच माणसं बघितली असतील, पण जे मेन खरे कारगा कारागीर ते इकडे आहेत. पॉलिशिंग आणि याला काय बोलतात?
व्हाईट व्हाईट मध्ये मारलं, सफेदा मारलं त्याला.
नॉर्मल.
मग सफेदावर फिनिशिंग होतो, त्यानंतर बॉडी कलर होतो.
अच्छा, फक्त पूर्ण इथं हा म्हणजे बेसिक इथं तुम्हाला बनवलं जातात मूर्ती आणून व्हाईट कलर दिला जातं. तर समोर दादा बघताय मस्त पॉलिश मारतायत. दादा, नाव काय तुमचं?
रामचंद्र.
काय?
रामचंद्र.
रामचंद्र तुमचं नाव. काय करता तुम्ही हल्ली?
कॉलेज.
पॉलिश करता. आता किती वर्ष आले तुम्ही हे काम करताय?
चार वर्ष, यो पाचवं वर्ष. तुझं चार वर्ष काढली यो.
पाच वर्ष. आता येते इकडं आलेत.
हा,
बघताय पूर्ण गणपती मेन कारागीर आहे आपल्या कारखान्यातला.
दादा हा फेमस आहे मेन कारागीर.
भरपूर जण आहेत अजून, तिकडं पण जाऊ आपण. इथं पण बघताय सगळी इथं पॉलिश करण्याचं काम चालू आहे. तर तिकडं आपण बेसिक बघितलं म्हणजे पॉलिश करताना किंवा व्हाईट मारताना.
हे समजा एक हातवाला आहे.
आणि हे काय करताना कपड्या कलर मारता का तुम्ही? म्हणजे जे धोतीर बोला किंवा फक्त धोती शाल हेच करता ना?
धोतर, शैला आणि गादी.
अच्छा, धोतर शेल आणि गादी. बघा, म्हणजे विचार जर केला तर तुम्हाला बेसिकपासून म्हणजे मूर्ती बनवण्यापासून ते पॉलिश करण्यापासून, कलर करण्यापासून, त्याला पेंटिंग, परत त्याला दागिने, ज्वेलरी वर्क, सजवण्या, ओव्हरऑल फेट्यापर्यंत म्हणजे सजवण्यापर्यंतच्या गोष्टी इथे केल्या जातात. आणि इथं केल्यानंतर इथून नेतात ते आपल्या डिस्प्लेला, जिथं प्रणव वाडचा डिस्प्लेचा जो दुकान आहे, शॉप आहे, तिथं डिस्प्लेमध्ये नेल्या जातात.
प्रणव शॉप करून दादाला एक छोटीशी बाप्पाची मूर्ती.
बापरे, खरंच भारी मूर्ती आहे. म्हणजे ही मूर्ती शोपीस शोपीस आहे ना, शोपीस आहे, पण खरंच भारी आहे, जबरदस्त मूर्ती आहे आणि मला खरंच आवडली, गिफ्ट भेट आवडली.
हां,
Thank you Pranav arts.
धन्यवाद.
तर मंडळी आपण मूर्ती बघितल्या, सगळ्या टाईपमध्ये आपल्या स्वप्नीलने मूर्ती दाखवल्या. त्यांच्या प्राईस तुम्हाला इथे येऊनच घ्यायला लागणार आहेत, कारण वेगवेगळ्या प्रत्येक मूर्तीच्या प्राईस वेगवेगळ्या आहेत. कारण जशा मूर्ती सजवल्यात, जशा पद्धतीने डिझाईन केल्यात, तशा पद्धतीने त्या मूर्तींच्या प्राईस आहेत. आणि तुम्हाला इथं आता स्वप्नीलासोबत तुम्हाला स्वप्नील सुद्धा असेल इथं, कोणी या इथं आलात तर इथला मॅनेजर, याचं नाव काय प्रशांत म्हणून तिथल्या मॅनेजर आहे इथला, प्रशांत सुद्धा असणार आहे, तो तुम्हाला पूर्ण माहिती देईल.
प्रशांत पाटील,
आणि इथं आपण बरोबर आता कुठं आहेत लोकेशनला, johe गावामध्ये प्रॉपर johe गाव, तुम्हाला खाली लोकेशन दिसत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन भेटून जाईल.
पण johe गावामध्ये प्रॉपर.
प्रणव आर्ट्स खूप फेमस आहे, प्रणव आर्ट्स बोलल्यानंतर खूपच फेमस आहे. तुम्ही इथे या, पाहिजे तशी मूर्ती तुम्हाला पाहिजे तसे चॉईसमध्ये. आणि जर कोणाला बनवू पाहिजे असेल, म्हणजे आता नॉर्मली आता भरपूर उशीर झाले, म्हणजे फक्त एकच महिना बाकी आहे,
बरोबर ना. आता बुकिंग आपली लास्ट दहा ऑगस्ट पर्यंत बुकिंग नंतर बंद आहे. लास्ट दहा ऑगस्ट बंद.
दहा ऑगस्ट नंतर बुकिंग बंद. तर वाट कसली बघताय, फक्त दहा ऑगस्ट पर्यंतच तुम्हाला मूर्ती इथली, म्हणजे एवढ्या भारी तुम्ही येणार, एवढ्या भारी मूर्ती बघणार, तुम्हाला शंभर टक्के मूर्ती आवडणार. आणि जर तुम्हाला बुकिंग करता येणार नाही तर ती माझ्या ठिकाणी मला दुःख वाटेल, म्हणून दहा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला चान्स आहे. दहा ऑगस्ट पर्यंत या, मूर्ती बघा, एक मूर्ती चॉईस करा, कारण सुंदर मूर्ती आहेत, आणि लवकर लवकर बुकिंग करा.
आणि खरंच दादा दरवर्षी सपोर्ट करतो. दादाच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्की द्या.
शंभर टक्के.
आणि या खरं बोलायचं म्हणजे आमची एक कला आहे, पण कलेला आउट ऑफ म्हणजे एरियामध्ये पोहोचवण्याचं काम दादा करतो. कारण की कला आमची इथपर्यंतच आहे, पण जी दादाच्या तोरणे आमचे व्हिडिओ होतो आणि ती दादा यूट्यूबला टाकतो आणि तीच ग्राहक सर्व बघतात, त्याचंच मोठं श्रेय दादा द्यायला पाहिजे. खरंच दादा thank you, असंच तुझं प्रेम राहू दे आमच्यावर.
असा असा काय नाही. हे बघा, शेवटी प्रॉब्लेम हाच आहे की आपल्या लोकांचे धंदे, आपल्या लोकांचे व्यवसाय आपणच दाखवले पाहिजे. कारण इथं मूर्ती कुठल्या आहेत कोणाला पसंत येणार नाही, ते इथे आल्यावर तुम्हाला समजेल. पण तुम्ही जर अगोदरच व्हिडिओमध्ये बघितले असल्या तर तुम्ही इथे येऊन लगेच सिलेक्ट करू शकता मूर्ती. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला, ganpati bappa.
मोरया.